मिरजेत पथनाट्यातून महिला अत्याचार संरक्षण, पोलीस डायल एकशे बारा, आत्मसंरक्षणबाबत प्रबोधन, मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी विभाग आणि भारती नर्सिंग कॉलेजतर्फे उपक्रम. आठ मार्च जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज विभाग मिरज प्रणील गिल्डासर यांच्या मार्गदर्शनाखाली निर्भया पथक मिरज आणि भारती विद्यापीठ नर्सिंग कॉलेजचे विद्यार्थी यांच्या संयुक्त विद्यमाने शहरातील चौका चौकात पथनाट्य सादर करून प्रबोधन करण्यात आले. विद्यार्थिनी गांधी चौक आणि श्रीकांत चौक येथे पथनाट्यामधून महिलांवर होणाऱ्या अत्याचारापासून संरक्षण, पोलीस विभागामार्फत प्रसारित डायल एकशे बारा, सेल्फ डिफेन्स इत्यादी बाबत मार्गदर्शन करून प्रबोधन करण्यात आले. आणि यावेळी पोलीस उपनिरीक्षक मीनाक्षी माळी, महिला A S I Padma Barde, Ranjana Kalgudgi, Snehal Patil, Santosh Kuthe, Ajit Singh Kolekar तसेच भारतीय विद्यापीठाचे शिल्पा सातारकर, आशा नायकवाडी, भारतीय विद्यापीठाचे विद्यार्थी विद्यार्थिनी, मिरज हायस्कूल मिरज आणि उर्दू हायस्कूलच्या विद्यार्थिनी हजर होत्या. महाराष्ट्र शासनाकडून महिलांवर होणारे अत्याचार रोखण्यासाठी कडक उपाययोजना करण्यात आल्या आणि महिलांनी निर्भयपणे डायल एकशे बाराशी संपर्क साधावा असे आवाहन पोलीस उपनिरीक्षक मीनाक्षी माळी यांनी केलं आहे.
अ, जय हिंद. मी P S I Meenakshi Male, Nirbhaya पथक प्रमुख, अ, मिरज अ, विभाग, उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज विभाग यांच्यामार्फत भारती विद्यापीठ कॉलेज यांनी या ठिकाणी एक पथनाट्य केलं. पथनाट्याचा उद्देश हाच होता की आठ मार्च जागतिक महिला दिन त्यानिमित्त अ, एक या ठिकाणी महिला सेफ्टी आणि महिलावर होणारे अत्याचार यांची सुरक्षितता यांच्याबाबत एक पथनाट्य निर्माण केलं गेलं. माझं नागरिकांना हेच आवाहन आहे की अ, पूर्ण महाराष्ट्राबरोबर आणि पूर्ण SANGLI जिल्ह्यामध्ये निर्भया पथक कार्यरत आहे. तुम्हाला एखाद्या महिलेला अत्याचार होत असेल किंवा महिलेला कुठला एक छळछाटचा प्रकार होत असेल तर तुम्ही डायल एकशे बाराला कॉल करा. अ, सर्व नागरिकांना हेच आवाहन आहे की तुम्ही डायल एकशे बारावर कॉल करून अ, एक मदत मागा. अ, ज्यांच्यावर अत्याचार खरंच होत असेल, खरंच तुमच्या निदर्शनास येत असेल की कोणावर अत्याचार होत आहे, तर तुम्ही एकशे डायल एकशे बाराला कॉल करा.
Bureau report, S B N Marathi, Miraj.